हे बघा, पप्पांना मम्मी उचलते पण पप्पांना उचलता येईना साधं सिलेंडर. नुसतं मी चार तास व्यायाम करतो आणि पाच तास.
देवा, ये देवा, ये मैं भूल ही गया था.
हे बघा.
तुझ्यासारख्या दोन दोन नेले तिसऱ्या माळ्यावर, दोन्ही हातात दोन सिलेंडर असं आहे.
Guys, good morning, welcome to my new vlog. बाप, जायचं फिरायला, चला जाऊ, जाऊया फिरायला, चलो. गाईज चला, मॉर्निंग वॉकिंग तर चालूच आहे, त्याची मॉर्निंग जॉगिंग सुरू आहे माकडाची, पुढं चालला एकदम. म्हणून खूपच दिवसांनी सूर्य दिसलेला आहे, खूपच दिवसांनी उगवता सूर्य. चला, व्ह्यू एकदम मस्त आलेलं, वरती आभाळ तर आहेतच पण इकडं सूर्य आहे. चला जाऊया, फिरवू आला माकडूला आणि परत भेटूया. चला, बदकाकड कसं हे झालं बघितलं माकड तोंडे, बदक्यांच्या आवाजानं गडी टवकारलंय जरा इकडं तिकडं. चला जाऊया घरी वापस, चलो जाते. काय चालले आई?
या पाणी तापलंय, या लवकर पप्पाच ठेवा.
बा चला जाऊया आंघोळ करून ड्युटीला.
चला पटापट पटापट ड्युटीला जायचं तर लवकर उरकायचं आणि पटकन हालायचं आणि पटकन लवकर तिथनं पण हालायचं.
ओके ओके चला.
घरनं लवकर जाता आणि ह्याचा आणि परत यायचं ना.
साहेब इथं पसर, लाईट गेल्या, काय विषय? तेच की साहेबांना आणून इथं पसरलाय. चला आंघोळ करून मग भेट.
सांगितलं बतायला कोणी बताय सांगितलं इथं?
कोई कुछ नहीं बोलेगा, कोई कुछ नहीं बोलेगा, ओके? कोई कुछ.
इथं बताय कुणी सांगितलंय? हां, कसं सांगितलं इथं बसायला? हरामखोरा माकडच्या हो करते. हे बघा, हे तिसरं.
सारखं बघायला तेव्हा हे करतात ना तुला, बघून घेऊया त्यांच्याकडे परत. चला, आत्ताच आंघोळ केलेलं आहे, फ्रेश हो चहा पिऊन मग तुम्हाला भेटतो. पाणी
पाव खाणार आहे संध्याकाळच्याला, पाव खाणार आहे, चपाती खाणार आहे.
ते पाणी.
चपाती नुसतं खाल्ल्यासारखं वाटत नाही त्यांना साहेबांनी.
चला, झालं का नाही?
काय नाही
बसला निवांत.
चपाती तर भात आजचा परतून भात करायचा, चार पाव झाला.
चला, झाला चहा गरम? चहा गरम झाला का?
काय परतून भात कोण खात नाही आहे.
दंगा नुसता चालू आहे.
मी करतो माया होता, तुम्ही राहू द्या.
भात तुम्हाला खायचं नाही, शुगर असल्यामुळे भात जरा कमी खात जावा. आता केलाय, आता आमटी राहिली कालची म्हणताना आता भात केलेला आहे, त्यामुळे भात आता करायला सांगितलं तर आमटी कशाला ठेवायला सांगितलं?
कमीच खातोय, दिवसा सकाळचं खात नाही. आता आता कोणी सांगितलं तुला करायला? हा मग करतोय की माझं मी संध्याकाळी तेवढाच.
चला
तुम्ही कोण खाणार नसला तर माझं मी करतो एक टोपान.
बर
बर ओके,
कांदा आहे आपल्याकडे, मिरची आहे त्याला.
बर बर करा.
हां तुम्ही खाऊ नका.
करा करा करा.
येस बॉस,
बर येस येस
हां
चला
येस. घे दूध दूध घे, चल चल
सुरू झालं पप्पांचं.
जरा
हे बघा पप्पांना मम्मी उचलते पण पप्पांना उचलता येईना साधं सिलेंडर.
हां
नुसतं मी चार तास व्यायाम करतो आणि पाच तास. हे बघा
चला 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 चला.
तुझ्यासारख्या दोन दोन नेले तिसऱ्या माळ्यावर, दोन्ही हातात दोन सिलेंडर असं आहे.
आत्ता मी जस्ट आंघोळ करून आलो तर त्यांचा हे पराक्रम चालू आहे.
तू आंघोळ करून आता आला म्हणजे लय खर्च.
मग काय
हे बघा त्याला होस काढा.
ए लाव रे बाबा पटकन.
दादा
काढ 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 काढ.
बोला काय चाललंय? स्पेशल काय तर चाललंय, स्पेशल चाललंय भजिया. खुश, खूपच खुश
घरच्या
कोण?
तुम्ही.
हे बघा काय मिळालं नाही आम्हाला हे.
त्यांना मिळालं नाही म्हणतात.
होय.
घरच्या डाळीचं नाही चांगलं होत प्युअर,
हे कुठलं आहे
मकच मिसळा द्या थोडंसं.
म्हणजे काहीतरी बिघडले म्हणा की.
तांबडी मका, तांबडी मका पाहिजे.
कुरकुरीत होत नाही तुझं.
ही तांबडी मका दिसेना, तांबडी ध्यान मका पाहिजे. तांबडी आणणार मी थोडं. एक दोन किलो तांबडी मका पाहिजे. भाकरी सुद्धा करू शकतो आपण एक त्या हौसाने एखादी.
खाणार खाणार.
चला जेवताना भेटू आता.
हा
कंट्रोल नाही का त्यांना,
घे बघ बघ सोडाय तेल तर.
थांबा थांबा, लगेच सोडू नका.
लगेच गरम आहे. थांब
तुझा काय उपास नाही कशाला?
माझा उपवासच आहे मग लंग लंगडा उपवास.
हे बघ, हे बघ,
लंगडा मिंगडा काय नाही, बघ टेस्ट. तोंडाला पाणी सुटले का?
मी का का करा मी खाऊन काय करायचं रे, तुम्हाला टेस्ट लागली पाहिजे. मी चांगलंच म्हणणार ना स्वतः केले म्हणलं मग.
होय ते पण पॉईंट आहे म्हणा. तोही पॉईंटच आहे. ही चांगलीच म्हणा, किती जर बाद करपलेला असलं तरी चांगलंच म्हणणार.
तू समझा? हाँ। नहीं, तू समझा नहीं।
साहेबांना कसं वाटतं हे लय महत्वाचं आहे,
काय सगळं त्यांना काय काय नाही.
नाही तर दंगा आणि राडा आहेच मग.
हे बघ
मैं कौन है? अरे मी रांगडागडी आहे. ये कुठे गेले?
काय म्हणतोयस काय?
ओके आहे.
थोडं कडक होते तर पण खुसखुशीत नाही बघा.
तिकट जाळ आहे मला म्हणून ओके म्हणल्यात बघा.
म्हणून चांगलं लागतं तर ते.
भयंकर तिखट आहे.
कसं काय
कसं काय म्हणतात बघा.
तिखट नाही भजी तिखट हे का
तुला मिरची गेली असेल, मला पण मिरची आलती ना एक चिरलेली ना, आपल्याला तिखटच लागतं ना.
हे काय ह्यात थोडं ते हे होता.
का
चला जेवताना भेटतो आता. काय झालं आम करायला लागलाय
करायचं चालू, कशाला थांबलाय?
तुझ्यासाठी अजून होत्यात भजी गरमागरम.
हाय झालंय.
घाणा एक निघालेला, एक राहिलेला आहे.
झालं का सगळं?
आज आहे गुळवणी भजी, पोळी, आमटी, तळल्यालं थोडं.
अरे देवा देवा देवा,
चला खाऊया आणि मग तुम्हाला भेटूया.
एवढं कसं काय मला नाही?
मीठ घेतलं पण दारूची बाटली घेतल्यानंतर ती
ये इकडं ये बघी, ये ये बाळा, ये ये इथं.
की.
अरे बाप, इथं नाही, इकडे इकडे इथं. आहा आलो मैं. अरे बाप रे, मैं बैठ्या मेरे जैसा बैठने की कोशिश नाकाम कोशिश है. चला ब्लॉगला इथं संपूया. संपूया का ब्लॉगला इथं? तुझी इच्छा असली तर हां संपूया म्हणते बघा. हुशार झाला बघा आमचा. जर तुम्हाला ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय बाय कर. अरे बाय.